विवाह लावून देत फसवणूक, लाखोंचा गंडा घालणाऱ्या बंटी बबलीचा पर्दाफाश. लग्नाचे आमिष दाखवून लाखोंचा गंडा घालणाऱ्या नागपूर टोळीचा पर्दाफाश. लग्नाळू तरुणांना बोहल्यावर चढवून लाखोंचा गंडा घालणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात चाळीसगाव रोड पोलिसांना यश आले आहे. शहरातील एका तरुणाला या टोळीने अशाच पद्धतीने गंडवले होते. त्याने चाळीसगाव रोड पोलिसात धाव घेतल्यानंतर पोलिसांनी सापळा लावत या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत एजंटसह 3 महिला पोलिसांच्या हाती लागल्या असून त्यांना जेरबंद केले आहे. दरम्यान आपण अशाच पद्धतीने अनेक लग्नाळू तरुणांना गंडवल्याचे या टोळीने कबूल केले आहे. शहरातील अलंकार सोसायटीत राहणारा तुषार रमेश खैरनार याचे लग्नाचे वय अधिक झाल्याने त्याची आई त्याच्यासाठी लग्नाचे स्थळ शोधत होती. 21 ऑगस्ट रोजी तुषारच्या आईला लग्न लावणाऱ्या एजंटचा मोबाईल क्रमांक नातेवाईकांकडून मिळाला. लग्न लावणारा एजंट हा नागपूर येथील रहिवासी असल्याचे समोर आले. 25 ऑगस्ट रोजी तुषारच्या आईने सांगितल्याप्रमाणे एजंट, लग्न करणारी मुलगी, तिच्यासोबत तिची बहीण असे तिघेच तुषारच्या घरी आले. मुलीला बघण्याचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर एजंट याने लग्न लावण्यासाठी 1,50,000 रुपये लागतील असे सांगितले. तुषारच्या घरच्यांनी एजंट व मुलीच्या बहिणीस 1,30,000 रुपये रोख व ऑनलाईन पद्धतीने दिले. त्यानंतर तुषारचे लग्न काजल वय वर्ष 20 या मुलीशी एकविरा देवी मंदिर येथे लावून देण्यात आले. लग्नाच्या अवघ्या 1 ते 2 दिवसात तुषार याला पत्नी काजल हिच्या वागणुकीवरून संशय आला. त्याने तिच्या आधार कार्डाची पडताळणी केली. ती राजस्थान येथील असल्याचे त्याला समजले. त्यानंतर काजल हिचे इंस्टाग्राम आयडीची तपासणी केली असता तिच्या गळ्यात मंगळसूत्र व सोबत लहान मुलगा असल्याचे दिसून आल्याने तरुणाचा संशय अधिक बळावला. त्यानंतर तुषार याने घरातील लोकांना विश्वासात घेऊन सर्व हकीकत सांगितली. पुन्हा मैत्रिणीच्या भावाला मुलीचे स्थळ आणा म्हणून एजंट सचिन मरगडे यास संपर्क करण्यात आला. त्याने उज्जैन येथे मुलगी आहे, तिला दाखविण्यास घेऊन येतो असे सांगितले. त्याप्रमाणे पूनम नावाच्या मुलीला दाखवायला एजंट हा घेऊन आला. लग्नासाठी दलाली म्हणून 1,50,000 रुपयाची मागणी त्याच्याकडून करण्यात आली. 1 सप्टेंबर रोजी या संशयाबाबत तुषारने चाळीसगाव रोड पोलिसांशी संपर्क साधला. त्यानंतर पोलिसांच्या सांगण्यावरून तुषारने चाळीसगाव रोड चौफुली येथे एजंट सचिन मरगडे व तुषार याची तथाकथित पत्नी काजल हिची बहीण असल्याची सांगणारी नेहा व उज्जैन येथून आलेली मुलगी पूनम अशांना बोलावून घेतले. यावेळी पोलिसांनी त्यांना सापळा लावून जेरबंद केले. त्यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणल्यानंतर त्यांची चौकशी करण्यात आली. एजंट व या तिघांनी मिळून यापूर्वी अनेक ठिकाणी पैसे घेतले व लग्न लावले. तरुणांची फसगत करत पळ काढल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. या प्रकरणी तुषार रमेश खैरनार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एजंट सचिन मरगडे, काजल, काजलची बहीण सांगणारी नेहा, उज्जैन येथून आलेली मुलगी पूनम या 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांना अटक करण्यात आली.